नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, तीळ, कारली आणि गवार बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात सोयाबीनच्या दरात चढउतार कायम आहेत. सोयाबीन प्रक्रिया प्लांटचे खरेदीचे भाव मागील 2 दिवसांमध्ये 50 ते 70 रुपयांनी नरमलेत. मागील 3 आठवड्यांपासून सोयाबीनच्या दरात काहीसे चढउतार कायम आहेत. आज प्रक्रिया प्लांटचे भाव प्रति क्विंटल 4650 ते 4750 रुपयांच्या दरम्यान होते. बाजारातील सोयाबीनची आवक चांगली आहे, तर बाजारात सोयाबीनचा भाव सरासरी 4000 ते 4300 रुपये. सोयाबीनची बाजारातील आवक पुढील काही आठवडे कायम राहू शकते, त्यामुळे दरातही काहीसे चढउतार राहतील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात कापसाची आवक स्थिर आहे, तसंच दरही स्थिरावलेत. बाजारातील आवक 1.75 ते 2 लाख गाठींच्या दरम्यान आहे. त्यापैकी 90,000 ते 1 लाख गाठी कापसाची खरेदी CCI करताय, त्यामुळे आवक अधिक असतानाही दर टिकून आहेत. सध्या कापूस सरासरी 7100 ते 7500 रुपयांच्या दरम्यान आहेत. कापसाची आवकही चांगली सुरू आहे, त्याचा परिणाम दरावर आहे. कापसाची बाजारातील आवक पुढील काही दिवस चांगली राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. सध्या देशभरात तिळाला मागणी आहे. मकर संक्रांतीच्या 1 महिना आधीपासून तिळाला उठाव मिळतोय. देशातील तिळाचं उत्पादन सरासरी असल्याचं व्यापारी सांगतात. सध्या देशात तिळाला प्रति क्विंटल सरासरी 8,000 ते 10,000 भाव मिळतोय. बाजारातील तिळाची आवक पुढील 3 आठवडे चांगली राहण्याची शक्यता आहे. मसाले उद्योगातही तिळाला मागणी आहे, त्यामुळे पुढील काही आठवडे तिळाचे भाव चांगले राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. राज्यातील बाजारात आजही कारल्याची आवक कमीच होती. मागील 2 ते 3 महिन्यांपासून कारल्याची आवक कमी असल्याने दरातील तेजी टिकून आहे. सध्या पुणे, मुंबई, नागपूर आणि नाशिक बाजारातच कारल्याची आवक चांगली दिसते. इतर बाजारांमधील आवक कमी आहे. परिणामी कारल्याला 4,000 ते 5,000 भाव मिळतोय. बाजारातील कारल्याची आवक पुढील काही आठवडे मर्यादितच राहू शकते, त्यामुळे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी आणि जाणकार शेतकरी व्यक्त करतायत. राज्यातील बाजारात गवारीची आवक मर्यादितच आहे. गवारीला दुसरीकडे चांगला उठाव आहे, त्यामुळे गवारीचे दर तेजीतच आहेत. सध्या गवार बाजारात 7,000 ते 8,000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकले जात आहेत. पुणे, मुंबई, नागपूर, अमरावती, नाशिक या बाजारांमध्ये दर जास्त आहेत. गवारीला काही बाजारांमध्ये कमाल 10,000चाही भाव मिळाला. गवारीची बाजारातील आवक पुढील काही दिवस मर्यादितच राहू शकते असा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.